महासंस्कृती महोत्सव अंतर्गत मराठी बाणा कार्यक्रमाला उदगीरकरांचा भरभरून प्रतिसाद. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्रातील लोककला आणि सांस्कृतिक वारशांचे घडले दर्शन. अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची विशेष उपस्थिती. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग आणि लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित महासंस्कृती महोत्सवात उदगीर येथे झालेल्या मराठी बाणा कार्यक्रमाला रसिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमासाठी ग्रामीण जीवनाचे दर्शन घडविणारा भव्य सेट उभारण्यात आला होता. तालुका क्रीडा संकुल येथे आयोजित या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झाले. अभिनेत्री रिंकू राजगुरू यांच्या सैराट चित्रपटातील संवादाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सगर, उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, अभिनेत्री रिंकू राजगुरू, नामदार संजय बनसोडे यांच्या पत्नी श्रीमती शिल्पाताई संजय बनसोडे, माजी आमदार गोविंद केंद्रे, राजेश्वर निटुरे, व्यंकट बेदरे, मराठी बाणाचे अशोक हंडे यावेळी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. महाराष्ट्रातील लोककलेचे दर्शन घडविणाऱ्या मराठी बाणा या कार्यक्रमात प्रारंभी उठी उठी गोपाला हे भक्तिगीत सादर करण्यात आले. त्यानंतर ग्रामीण भागात सकाळच्या प्रहरी शेताकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांची लगबग आणि गाव जागवीत येणाऱ्या वासुदेवाच्या स्वारीचे दर्शन कार्यक्रमात घडले. सोबतच विठ्ठल रुक्मिणीच्या नामाचा गजर करीत निघालेली दिंडी या कार्यक्रमात अवतरली. यावेळी टाळ मृदंगाच्या तालावर रसिकही तल्लीन होऊन गेले. भलकरी दादा भलरची साथ घालत शेतकऱ्यांच्या शिवाराचं दर्शन घडविणारे गीत यावेळी सादर झाले. त्यानंतर सुमरान मांडलं गा हे लोकगीत सादर झाले. या गीतांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. आदिवासी ठाकर समाजाच्या संस्कृतीचे दर्शन घडविणारे आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखरं आणि लिंगोबाचा डोंगूर आबाळी गेला या गीतावरील आदिवासी नृत्य विशेष लक्षवेधी ठरले. मळ्यांच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं आणि शेत बघा आलंय राखणीला ही शेतकरी गीते यावेळी सादर झाली. कानडा राजा पंढरीचा हा अभंग, तिरपी नजर माझ्यावरी या सावळ्या हरीची ही गवळण संत परंपरेत समाजाचं प्रबोधनाचं प्रभावी साधन ठरलेले भारुडही यावेळी सादर झाले. मराठी पाऊल पडत पुढे या गीताला अभिनयाची जोड देत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य लढ्यांचे दर्शन घडवत मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रांच्या सांस्कृतिक परंपरेची महानता या कार्यक्रमात अधोरेखित करण्यात आली. या निमित्ताने उपस्थितामध्ये चैतन्य निर्माण झाले. पारंपरिक विवाह सोहळा, नवविवाहितेची पहिली मंगळागौर लावणी, कोळीगीत, गोंधळ यासह विविध लोककलांचे आणि लोकगीतांचा ठेवा यावेळी प्रेक्षकासमोर ठेवण्यात आला. त्याला उदगीरकर रसिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमापूर्वी स्थानिक कलाकारांनी आपल्या कलेचा आविष्कार सादर करून उपस्थितांची दाद मिळवली.